हा शूट थोड्यासाठी थांबलेला आहे, त्यामुळे आमचे कलाकार खूप मस्ती करत आहेत.
खूप थंडी लागलेली आहे.
हे आमचे बॅकग्राऊंड डान्सर आहेत. काय कसं वाटतं हितेश निरगुडे?
खूप मस्त वाटतं.
हा, हा.
मला वाटलं पण नव्हतं की मी गाण्यात काम करेन, पण फायनली स्वप्न झालं पूर्ण.
पूर्ण. हे बघा, हे आमचे अजून बॅकग्राऊंड डान्सर आहेत. खूप पाऊस आलेला, त्याच्यामुळे शूट थोडासा थांबलेला आहे. आणि हे आमचे कॅमेरामन काशीनाथ निरगुडे.
आपल्या Kash Nirgude या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला हा नवीन आदिवासी सॉन्ग बघायला मिळणार आहे. तर या गाण्यामध्ये आपले चापेवाडी आणि गंगावणे गावचे सुपरस्टार कलाकार मुलं मुली असे काम करतात आणि सुंदर सुंदर नृत्य तुम्हाला दाखवतील आता. तर आता काय, आपला शूट थांबलाय, त्याच्यामुळे पाऊस पण येतोय, कॅमेरा भिजतोय आणि आपला हा पहिला सॉन्ग आहे, आपला पहिला सॉन्ग आहे आणि खूप आनंद होतोय की आपला पहिला सॉन्ग येतोय. आता सुरुवात आहे, अजून पुढे भरपूर असे गाणे बघायला मिळतील आपल्या Kash Nirgude चॅनलवरती. आणि ड्रोनवाला दाखव, ड्रोनवाला लपतोय.
हे आमचे assistant cameraman Vishal Nirgude, assistant cameraman खूप लाजतोय तो. हाय करा रे, हाय करा. सगळ्यांनी लाईक करा रे, लाईक करा.
भूक लागलेली आहे. आमचं लाल बटन दाबायला विसरू नका.
हे आमचे मुख्य कलाकार आहेत. मग काय, हा कसं वाटतंय मग?
खूप मस्त वाटतं.